राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. सर्वात आधी अजित पवार गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत होती, पण आता अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. तर अपघाताच्या शेवटच्या क्षणी काय झालं याबद्दल देखील मोठी माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्यासोबत सहा जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार सकाळी मुंबईहून बारामतीच्या दिशेने सभेसाठी विमानाने रवाना झालेले. एका छोट्या विमाने अजित पवार नेहमीच प्रवास करत असतात. आज देखील छोट्या विमानाने बारामती येथे लँडिंग करत होते. लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. एका शेतामध्ये विमान कोसळलं आहे. विमानात अजित पवार यांच्यासोबत त्यांचे सिक्युरिटी आणि पीए देखील विमानात होते. ते गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. तर धक्कादायक गोष्ट म्हणजे अजित पवार देखील गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रशासनाकडून कार्य सुरू आहे. घटनास्थळी अनेक कार्यकर्ते आणि अजित पवार याचे निकटवर्गीय देखील उपस्थित झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. डीजीसीए यांच्याकडून धक्कादायक माहिती समोर आली आहे. घटनास्थळी लोकांची गर्दी जमली आहे.